अतिथी देवो भव, अतिथी देवो भव. प्रत्येक जे आपली संस्कृतीच आहे की जो जो अतिथी आपल्याकडे येतो तो देवो भव, त्याचं स्वागतच केलं पाहिजे, त्याचा मान सन्मान केला पाहिजे. त्याच्यामुळे पाहुण्यांचं स्वागत ही महाराष्ट्राची संस्कृती आहे.
काय अपेक्षा करता या दौऱ्यावर?
आता काय अपेक्षा करणार? दुष्काळ आणि आरक्षण, महागाई आणि बेरोजगारी हे जर प्रश्न सोडवले तर आम्हाला मनापासून आनंद होईल.
वंचित महाआघाडीत येण्यासाठी अजून काय प्रयत्न चालू आहे का? आता अपेक्षा आहे का वंचित महाआघाडीत सहभागी?
आमचा सगळ्यांचाच प्रयत्न आहे की प्रत्येक व्यक्ती जी लोकशाही मार्गाने लोकशाही वाचवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी जे कोणी पक्ष आहेत, आम्ही सगळ्यांनी एकत्र या देशासाठी लढावं, एवढीच आमची भूमिका आहे.
पोलीस भरती संदर्भात काही विद्यार्थी तुमच्याकडे आल्या होत्या, काय त्यांची नेमकी मागणी?
सातत्याने पोलीस भरतीच्या गेले 1-1.25 महिने झाले युवक आणि युवती मला भेटत असतात, त्यांची कागदपत्र त्यांना वेळ मिळत नाही, त्यांचे जातीचे दाखले तपासणी तहसीलदाराकडून होत नाहीये. मी अनेक वेळा प्रशासनालाही त्याच्यात कुठलंही राजकारण न आणता मी स्वतःही अनेक वेळा तिथल्या मोठ्या नेत्यांशी, अधिकाऱ्यांशी बोललेले आहे, पण अतिशय असंवेदनशील पद्धतीने फक्त इलेक्शन, पक्ष फोडणे, घरं फोडणे, इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी, आईसच्या कारवाया करणे हे करण्यात इतकं व्यस्त आहे सरकार की त्यांना या गरीब कष्ट करणाऱ्या आपल्या मुलांनी, ज्यांनी उभं आयुष्य कष्ट करून आज मेरिटवर त्यांना पोलीस भरती करायची आहे, त्यांच्यावर अन्याय करायचं पाप हे ट्रिपल इंजिन सरकार करते.
दुष्काळाचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, त्याबाबत आपण काय पाणी सोडण्याच्या संदर्भात काय?
मी 3 महिने मागणी करते, आज नाही, 3 महिन्यापूर्वीच आम्हाला सगळ्यांनाच माहिती होतं ही परिस्थिती होणार आहे. एक सरकार गंभीरच नाहीये, कारण का ते राजकारण, पक्ष फोडा, घरं फोडा, इन्कम टॅक्स, ईडी, सीबीचे नोटीसेस पाठवण्यात इतके व्यस्त आहेत की त्यांना प्रशासन करायला वेळच नाहीये. त्यामुळे प्रचंड अस्वस्थता आहे का शेतकऱ्यांमध्ये.
जल जीवनासाठी कोट्यवधी रुपयाचा खर्च केला जातो, मात्र अजूनही पाणी सुविधा.
दौंड इंदापूर मधल्या पत्रकारांनी अनेक वेळा मला सांगितलेलं आहे की जल जीवन मिशनची ही मागणी पत्रकारांकडून सातत्याने येते. मी महाराष्ट्र सरकारला 2 महिन्यापूर्वी विनंती केली होती की जल जीवन मिशनची संपूर्ण महाराष्ट्राची श्वेतपत्रिका काढा, दूध का दूध पाणी का पाणी हो जाए. मला काय आश्चर्य वाटत नाही. अरविंद केजरीवाल यांच्यावर जो अन्याय होतो हा अतिशय दुर्दैवी आहे. कालही इंडिया आघाडीच्या वतीने एक खूप मोठी सभा ही दिल्लीला झाली आणि आम्ही पूर्ण ताकदीने केजरीवाल कुटुंब आणि आम आदमी पार्टीच्या मागे पूर्ण ताकदीने उभे आहोत. अडचणीचा काळ आहे, संघर्ष काळ आहे, पण हम लढेंगे और जीतेंगे.
कोणीतरी मला तो पाठवला हो, मला तो आवडला म्हणून मी तो माझ्या व्हॉट्सअप स्टेटसवर टाकला. That's all.
सध्या परिस्थिती तशीच आहे.
हे तुमचे आशीर्वाद आणि त्याबद्दल आभार.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.